आमच्या घराचं एक सुंदर सीन बघा. हे हो केळीचं घोड किती काढलं कोवळं मरे तो. हे बघा नामलो आणि आमचं बाबलो. नमस्कार मित्रांनो, स्वर्णिम कोकण पेजमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपण आज जाऊया आमच्या वाघेरीवाडीचं दर्शन करू. सकाळीच बघूया काय काय या ठिकाणी असा, या गावातील लोकांचं काय काय वातावरण असा सकाळच्या वेळी, कोणी न्हाणी घरा पेटवली, कोणी ढोरा सोडली, ह्या सगळं बघूया. कारण आज इकडे दोन तीन दिवस प्रचंड मोठी थंडी पडलेली असा. आज जवळजवळ अठरा डिग्री सेल्सिअस तापमान रात्री झालेला आणि आमका एवढी सहन होत नाही थंडी, कारण आम्ही गावच्या ठिकाणी आमका थोडंसं क्लायमेट एक पंचवीस तीस डिग्री सेल्सिअस नेहमी असता. तर बघूया या ठिकाणी काय काय असं. आणि हे बघा आमचं नामलो इलो, माका त्यांनी बघल्यान काय तो बरोबर पाठ धरून बरोबर खसून येतो होता का, सावली पडली ना जराशी की बरोबर आपणच येता. नामल्या तिकडे कुत्रे खातले तुका, हे पक्षांग धरू नको इकडे. ह्या आमचा हापूसचा झाड असा, आंब्याचा कलम हापूस, यंदा लागताला काय बघूया. हे बघा आमचे सूर्यदेव महाराज उगवलेले असत सकाळीच. उन्हामध्ये सकाळी राहायचं असता कारण डी जीवनसत्व मिळता. तुम्ही बघा फॉरेनर्स लोक आमच्या कोकणामध्ये येतात आणि समुद्रकिनाऱ्यावरती वाळूमध्ये पूर्ण झोपान जातात, कारण त्यांच्याकडे नेहमी वातावरण ह्या थंड असतं आणि बर्फ वगैरे पडता काही देशांमध्ये, आणि तिकडे सहा सहा महिने सूर्य पण उगवणार नाही, मग त्यांका डी जीवनसत्व मिळणार नाही, म्हणून ते लोक इकडे आपल्या कोकणामध्ये येतात, गोव्यात येतात आणि समुद्रकिनाऱ्यावरती पूर्ण झोपान राहतात आणि ती डी जीवनसत्व आपल्या शरीरामध्ये मुरवतात पूर्ण आणि मगच ते जातात. तर आपण खूप खुशनशीब असो की या ठिकाणी सूर्य वगैरे अगदी आपलं व्यवस्थित उगवता. लहान मुलांका पण बघा सकाळच्या वेळी उन्हामध्ये ठेवला जातं, छोट्या बाळांका डी जीवनसत्व येण्यासाठी ऊन दाखवलं जातं. सो तुम्ही सकाळी कधी पण उठलात तर सूर्याची किरण अंगावरती घ्या, त्याच्यामुळे डी जीवनसत्व आपल्या अंगामध्ये चांगल्या प्रकारे होतं. या ठिकाणी थोडंसं आमच्या काकांच्या घराचं काम चालू असा, त्यामुळे सगळं रस्ता वगैरे खोदलेलो आहे थोडंफार. हे आमच्या काकांचं घर. काका आमचे नाही असं सध्या, कुठेतरी गेले दिसता.
मित्रांनो, या ठिकाणी बघा एक काळी मिरीचं झाड असा आणि बघा काळी मिरी लागलेली असत. काळी मिरीचा पण उत्पन्न आमच्या कोकणामध्ये चांगल्या प्रकारे होता. परवा कोणीतरी कमेंट्स केली होती की सुपारी झाडांना फवारणी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करूच्या लागतात, तर या ठिकाणी बघा आमचे सुपारे फवारणीशिवाय असेच लागतात, काही गरज नाही फवारणी वगैरे करण्याची. ह्यो बघा, ह्यो आमचो पाण्याचो पाट असा आणि पावसामध्ये पाणी असताच, पण आता उन्हाळ्यामध्ये ह्या पाटाचं पाणी आणला जाता. त्याचा व्हिडिओ मी नंतर करेन. या ठिकाणी पारिजातकाचं झाड असा. माझे बाबा अगदी लहान असतेवेळी हा पारिजातकाचं झाड त्यांनी लावलेला. हे बघा फुलं फुल पडलीत पारिजातकाची. तर ह्या झाड मोठा झालेला. मी ह्याचे लहानपणी असतेवेळी हे करायचो, हार बनवायचो ह्या पारिजातकाच्या झाडाचे. आठवता बाका, मी त्यावेळी लहान म्हणजे अगदी बालवाडीत पण मी जायना होते, चार पाच वर्षाचं होतं आहे मी. आणि मी असं छोटे छोटे हार बनवायचो. आणि बाबांनी आमच्या लहानपणी हे झाड लावलेलं. म्हणजे विचार करा ह्या झाड किती जुना असा. बाबांच्या आठवणीत ह्या झाड मोठा झालेला असा अजून पण, आणि जसा तसा असा. आणि मित्रांनो, ह्या असा आमचा जुना घर, देवघर दाखवतोय तुमका. भारी एंट्रन्स हा ना. हे बघा, या ठिकाणी खूप प्रचंड मोठा आलिशान आमचा वाडो होतो, आमचा जुना घर होता. या ठिकाणी जवळजवळ आमची वीस ते पंचवीस दुभती ढोरा होती आणि ह्या एवढ्या मोठ्या स्पेसमध्ये मोठं घर होतं वाड्यासारखं. आणि त्या घर जुना आमचं आता सगळे विभक्त झाले आणि नंतर आता या ठिकाणी आम्ही आमचं देवघर बनवला एकत्र येऊन. या ठिकाणी बघा मस्त ही फुलं फुललीत बघा. आमचं तुळशी वृंदावन. या ठिकाणी बघा एक सुंदर गावठी गुलाब फुललो. आणि ह्या घराच्या आजूबाजूची जागा बघा किती प्रचंड मोठी असा ती. माझं लहानपण इथेच गेला आणि नंतर चौथी पाचवी पासून आम्ही आमचं नवीन घर बांधला.
तर मित्रांनो, ह्या देवघरामध्ये आता आम्ही वार्षिक तीन वर्षांनी आमचो होम, सण, वार, उत्सव वगैरे करतो. माझं लहानपण इथेच गेलं. पाचवी सहावीनंतर आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट झालो मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि या ठिकाणी जवळजवळ एक पाच ते सहा कुटुंबाचा प्रचंड मोठा घर होता. म्हणजे जवळजवळ एका घरामध्ये पंचवीस ते तीस माणसं, त्याहूनही जास्त माणसं राहत होती. बरीच माणसं मुंबईमध्ये होती. आणि माझ्या बाबांचा जन्म इकडचोच. आणि त्यानंतर आम्ही ह्या पाचवी सहावीनंतर माझ्या आम्ही नवीन घर बांधलं. त्या ठिकाणी सगळे विभक्त झाले. नंतर ह्या घर असंच उद्ध्वस्त होत होता. मग आम्ही या ठिकाणी आमचं देव स्थापन केलं आणि हा मंदिर बांधला या ठिकाणी. आणि या ठिकाणी आता पूजा रहाट वगैरे रोज सगळं वगैरे होता या ठिकाणी. आणि माझ्या आठवणी असत बालपणाची या ठिकाणी. ही वाट पूर्णपणे आमच्या वाडीमध्ये पुढे जाता. आणि या ठिकाणी बघा, ह्या पाटाचा पाणी या ठिकाणी येता. इथे बघा एवढी झाडी असा की सूर्याची किरणं पण खाली येत नाही बघा. नेमकीच सूर्याची किरणं पडलेली असत, त्यामुळे या ठिकाणी मस्त असा थंड वातावरण असतं. आणि इथे बघा हे प्रचंड मोठे सागवान असत, उंच उंच आकाशात भिडणारे. हे बघा जुनं मातीचं घर, एका आमच्याकडे मांगर म्हणतात. मांगर म्हणजे पावसामध्ये गाई ढोरं बांधण्याची जागा आणि त्या ठिकाणी गवत वगैरे ठेवण्याची जागा, त्याका मांगर असा म्हणतात आमच्या कोकणामध्ये. कोकणातील सुंदर असा एक मातीचा जुना घर, हो मांगर. आणि ह्या बांधलेली ढोरं बांधलेली आणि त्या ठिकाणी खिडक्या ठेवलेत शेण टाकण्यासाठी बाहेर. इथे बघा आमच्या खाली वाडीतली घरं असत, अशी वीस पंचवीस घरं असत झाडीमध्ये. झाडी असल्यामुळे ही घरं दिसणार नाही.
ही आमची असत कोकणातली सुंदर घरं, गवताचे कुडिये, सगळे गोष्टी असत बघा. जास्वंदीक फुललेली प्रचंड फुला. आणि कोकणातले आमचे सुंदर असे हे मातीचे रस्ते. मित्रांनो, या ठिकाणी एक आश्चर्य बघा. ह्या माझा घर असा या ठिकाणी आणि इथे बघा ह्या पाणी अजून पण वाहता असा बघा. आमची वाघेरेवाची घरा ही डोंगरामध्ये असून पण ह्या अजूनही वाहत पाणी आहे बघा. आहे ना मोठा आश्चर्य. हे बघा, नामल्याचे मित्र येले दोघ जण आता भांडले. अशा प्रकारे आज वाघेरी फिरान झालेली असा आणि नामलो बघा आमचो वाघेरी फिरान इलो. पाट काय सोडणार नाही, बदमाश नामलो, झोळगो नामलो. हो बघा, झोळगो नामलो बघा. ए झोळगो नामलो, तुका हे बघ सगळं झोळगो म्हणतात. हा ये चल.